ज्यांच्या ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्या प्रत्येकाने विश्वासघात केला. ज्यांना ज्यांना जवळ केलं आज त्या प्रत्येकाने मला लांब केलं. ज्यांच्या आयुष्यात मी आनंद आणला मात्र त्याच व्यक्तींनी माझ्या आयुष्यामध्ये दुःख भरलं. बघा, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यातून आपली जवळची, आपली हक्काची जी नाती असतात ना ती दुरावतात. ज्यांना आपण आपलं मानतो तीच लोकं आपल्यापासून दूर जातात. बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या मनात एक इच्छा असते किंवा आपल्या मनात एक आशा असते, माझ्यापासून दुरावलेली ही व्यक्ती आज 10 वर्ष झाली लांब आहे, 4 वर्ष झाली लांब आहे किंवा 1 वर्ष झालं लांब आहे. पण आपण आशा ठेवून असतो, आपण विश्वास ठेवून असतो, आज ना उद्या ती व्यक्ती माझ्याशी नक्की बोलेल, आज ना उद्या ती व्यक्ती नक्कीच माझ्याकडे येईल. पण बऱ्याच वेळा खूप प्रयत्न करूनही, विश्वास ठेवूनही, मनात आशा असूनही ती व्यक्ती आपली होत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय मी घेऊन आलेली आहे हा उपाय वशी करण्यासाठी, लोकांना मोहित करण्यासाठी, आपल्यापासून दुरावलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. ही एक वस्तू फक्त आहे जी तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या सोबत ठेवा आणि या वस्तूपासून होणारा चमत्कार पहा. ही एक वस्तू तुमच्या आयुष्यात तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती इन्क्रीज करेल, लोकांना तुमच्याकडे मोहित करेल. ही एक वस्तू तुमच्या समोर असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्याकडे वश करेल. अत्यंत प्रभावी रेमेडी सांगत आहे. ज्यांच्याही आयुष्यातून काही नाती तुटलेली आहेत, जवळची नाती लांब गेलेली आहेत, स्वतःचा पती नीट वागत नाही, पती नीट बोलत नाही, सासू नीट वागत नाही, सासरा धड बोलत नाहीये, जाऊ जाऊनचं पटत नाहीये, ननंद जी आहे ती सारखी त्रास देतीये, भावजाई काहीतरी त्रास देतीये, किंवा तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल, ऑफिसच्या ठिकाणी असाल, तिथे तुम्हाला काही त्रास होतोय, तर ह्या सगळ्या समस्यातून मुक्तता होण्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये चालू असणाऱ्या ह्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या संपवण्यासाठी फक्त हा उपाय करा. ही एक वस्तू जवळ ठेवायला सुरुवात करा आणि या वस्तूचा स्वतःच चमत्कार पहा. आता कुठली वस्तू, काय उपाय सगळंच सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा जो उपाय आहे हा उपाय आठवड्यातील कुठल्याही शनिवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही एक शुक्रवार घ्या किंवा कुठलाही एक शनिवार घ्या. शक्यतो हा उपाय करत असताना सकाळचा ब्रह्ममुहूर्त असावा. संध्याकाळी करत असणार तर संध्याकाळचा जो लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो, जी सात्विक वेळ असते म्हणजे 6 ते 7:30 या वेळात केला तर अत्यंत अत्यंत शीघ्र फल मिळेल. बाकी दिवसभरातही तुम्ही करू शकता. आता जर तुम्ही सकाळी कामावरती जात असाल आणि तुम्ही रात्रीच येत असाल तर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करा. पण जे लोक घरीच आहेत आणि ज्यांना हा उपाय करायचा असेल तर त्यांच्यासाठी हा ब्रह्ममुहूर्त सांगते. 4:30 ते 5:30च्या दरम्यान करा किंवा संध्याकाळी करणार असाल तर 6 ते 7:30च्या दरम्यान करा. ठीक आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर या उपायासाठी तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर किंवा घरातील एखाद्या शांत ठिकाणी एक आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. मन पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आहे, पूर्ण शांत करायचं आहे. जिथे बसलेले आहात तिथे एक दिवा लावायचा आहे. ठीक आहे. देवांची मूर्ती नसेल तरीही चालेल, बाकी काही नसलं तरी चालेल, पण एक दिवा लावायचा आहे. दीपदान करून त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. दिवा लावून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे. पिवळ्या रंगाचं घ्या किंवा केशरी रंगाचं घ्या, लाल रंगाचं किंवा हिरव्या रंगाचं. ठीक आहे. यापैकी कुठलं एक छोटंसं कोरं वस्त्र लागेल. वापरलेलं आहे, रुमाल आहे नाही, तुम्हाला बाजारातून एक कॉटनचा ज्याला आपण म्हणतो अस्तराचा कपडा तो आणा, ब्लाऊज पीस आणा चालेल. अगदी 15 ते 20 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. याचा छोटासा भाग तोड म्हणजे कट करा आणि कट करून हा छोटासा तुकडा जो आहे तो जिथे तुम्ही बसलेला आहात तिथे एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये हा तुकडा ठेवून द्या. यानंतर काय करायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घ्यायची ती म्हणजे चिंचोका. काळ्या रंगाचा असणारा जो चिंचोका असतो हा चिंचोका तुम्हाला घ्यायचा आहे. बघा, एक चिंचोका फक्त तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. काळ्या रंगाचा जो चिंचोका असतो, जो चिंचेमध्ये असतो, हा चिंचोका तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा चिंचोका तो हिरव्या रंगाचा जो वस्त्राचा तुकडा घेतलेला आहे त्याच्यावरती ठेवायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला शाबीत 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. गोल असणाऱ्या ज्या काळ्या मिऱ्या असतात, खडा मसाल्यात आपण वापरतो, ह्या शाबीत व्यवस्थित असणाऱ्या किडलेल्या, कुठेतरी तुटलेल्या, अर्धवट तुटलेल्या अशा काळ्या मिऱ्या घ्यायच्या नाही. गोल व्यवस्थित अख्ख्या असणाऱ्या 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आणि त्या चिंचोक्याच्या सोबत किंवा चिंचोक्याच्या जवळ ह्या 7 काळ्या मिऱ्या ज्या आहेत ना त्या ठेवून द्यायच्या. ठीक आहे. यानंतर एका वाटीमध्ये चिमूटभर हळद घ्यायची आणि एक किंचितभर चिमूट त्या चिंचोक्यावरती आणि त्या त्या चिंचोक्यावरती आणि त्या काळ्या मिऱ्यावरती अशी स्प्रेड करायची, अर्पण करायची. आणि त्याच्यानंतर घ्यायची आहे शेवटची गोष्ट, ती म्हणजे काळं मीठ. काळं मीठ जर काळ्या मिठाचा खडा भेटला तर तो घ्या, काळ्या मिठाचा खडा नाही भेटला तर जे पॅकेटमध्ये काळं मीठ असतं तर हे मीठ तुम्ही घेतलं तरी चालेल. यावरती एक चिमूटभर काळं मीठ घालायचं आहे. ह्या सर्व वस्तू घालून झाल्या की त्याच्यानंतर त्या कापडाला एक गाठ मारायची आहे आणि छोटीशी त्याची अशी पुरचुंडी तयार करायची आहे. ठीक आहे.
आता ही पुरचुंडी तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. मनात असणारी जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. समजा तुमचे पती नीट बोलत नसतील तर तुमच्या पतीने तुमच्याशी बोलण्यासाठी, पतीने तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येऊन तुमच्यावरती प्रेम करण्यासाठी, तुमचं सगळं नीट होण्यासाठी, संसार सुखाचा होण्यासाठी तुम्हाला त्या पोटलीकडे बघून प्रार्थना करायची आहे की माझ्या पतीने माझ्या आयुष्यात नीट वागावं, माझ्या पतीने माझ्याशी चांगलं वागावं, माझ्यावर खूप प्रेम करावं, त्यासाठीच मी हा उपाय करत आहे आणि हा उपाय मला सिद्ध ठरावा, बस माझी एवढीच इच्छा आहे, असं तुम्हाला मनापासून म्हणायचं आहे. हा उपाय ऑफिसमध्ये जर तुमचा मालक, तुमचा बॉस त्रास देत असेल त्याच्यासाठी तुम्ही केला असेल तर तुम्हाला म्हणायचं आहे की माझा बॉस जो आहे त्याने माझ्याशी नीट वागावं, मला दिला जाणारा जो त्रास आहे तो कमी व्हावा आणि माझ्या आयुष्यामध्ये माझी भरभरून प्रगती व्हावी, माझं सर्वांनी कौतुक करावं, मला प्रमोशन मिळावं, माझा पगार वाढावा, माझं ऑफिसमधील जे काम आहे ते व्यवस्थित असंच पुढे राहावं किंवा सगळं चांगलं व्हावं, बस एवढीच माझी इच्छा आहे आणि ही इच्छा माझी पूर्ण व्हावी, हा उपाय माझा सिद्ध व्हावा, असं तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. ठीक आहे, जे असेल ते पूर्ण पॉझिटिव्हिटी म्हणून झालं की त्यानंतर जो मंत्र सांगतेय हा मंत्र बरोबर 108 वेळा म्हणायचा आहे. बघा, मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम, ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वशम वशम स्वाहा. कुणाचं नाव घेऊ नका, काहीच नाही, कारण आपण इच्छा जी आहे ती पूर्ण पॉझिटिव्हिटीने व्यक्त केलेली आहे, उपाय सिद्ध जाण्यासाठी प्रार्थना केलेली आहे. मग फक्त ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा हा मंत्र 108 वेळा म्हणून घ्यायचा. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली आपण आपल्या सोबत ठेवायची. जेव्हाही तुम्ही बाहेर पडाल, जेव्हाही तुम्ही ऑफिससाठी बाहेर पडाल, आपल्या बॅगेत जर तुम्ही ट्रॅक टी शर्ट घालत असाल, जीन्स घालत असाल तर त्याच्या खिशात, आता पुरुषांना इझी पडेल, महिलांनी जर कुर्तीज वगैरे घातले तर कुर्तीच्या खिशात ठेवा, साडी घातली तर तुम्ही साडीच्या पदरात ठेवा किंवा मग तुमच्या पर्समध्ये ठेवली तरीही चालेल. कामावरून घरी आलात की ती पोटली काढायची आणि गुपचूप आपल्या घरातील अशा ठिकाणी ठेवायची जिथे कोणी बघणार नाही, कोणाची नजर पडणार नाही. लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना तू काय करत आहेस, कशासाठी करत आहेस हे कुणीही विचारता कामा नये आणि कुणी बायचान्स चुकून विचारलं तर त्याला सांगायचं नाही. कुठलाही उपाय असेल तो गुपचूप करायचा. जेव्हा तुम्हाला त्याचा पूर्ण लाभ होईल की माझं 100% काम झालंय त्यावेळेस तो दुसऱ्याला सांगायचा. नाहीतर बऱ्याच लोकांना सवय असते, उपाय करायला बसतो, उपाय करायला सुरुवात करतो, एक छोटासा अनुभव येतो आणि मग तो उपाय सगळ्यांना सांगून मोकळे होतो आणि मग त्यानंतर तो उपाय जो आहे तो आपल्यासाठी फेल ठरतो. म्हणून कुठलाही उपाय स्वतः करायचा, अनुभव घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो लोकांसोबत शेअर करायचा. ठीक आहे. आता घरातील महिला हा उपाय करत असतील तर तुम्ही तुमच्या जर पतीसाठी, सासूसाठी हा उपाय करत असाल तर तुम्ही तुमच्या पदरामध्ये हे ठेवून द्या ही पोटली. आणि जेव्हा संध्याकाळची वेळ असेल किंवा रात्रीची वेळ असेल तेव्हा ही पोटली तुम्ही उशीखाली ठेवू शकतात किंवा मग तुमच्या घरातील तुमचं कपाट असेल, म्हणजे जिथे तुम्हाला गुपचूप ही वस्तू ठेवता येईल तिथे तुम्हाला ठेवायची आहे. आता कंटिन्यू तुम्हाला 43 दिवस, 43 डेज म्हणजे 43 दिवस तुम्हाला ही वस्तू तुमच्याजवळ तुमच्या संपर्कात ठेवायची आहे. 43 दिवसांच्या आत तुमची बिघडलेली नाती जी आहे ती तुम्हाला कुठेतरी व्यवस्थित होताना दिसतील. 43 दिवस या वस्तूंचा संपर्क जसा जसा तुमच्यासोबत वाढत जाईल, जसे जसे दिवस पुढे जात जातील, म्हणजे जसजसे याला जास्त दिवस होत जातील ना, तसा हा उपाय तुम्हाला अजून वाढून वाढून तुम्हाला लाभ देत जाईल. 43 दिवसांच्या आत कितीही लांब गेलेली व्यक्ती जवळ येईल, कितीही रुसलेली व्यक्ती तुमच्याकडे पुन्हा परत येईल. ज्या ज्या व्यक्तींनी अपमान केला होता ती लोकं मान देतील आणि सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे, विशेष महत्त्वाचा उपाय आहे. बघा, जेव्हा तुम्ही त्या हिरव्या रंगाच्या कापडावरती काळी मिरी घ्याल, जेव्हा त्यावरती तुम्ही काळं मीठ घालाल, जेव्हा त्या कापडावरती तुम्ही <clears throat> या वस्तू म्हणजे ह्या ज्या वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या त्याचा चिंचोका असेल, काळं मीठ असेल किंवा काळा मिरी असेल, या तीनही गोष्टी मोहिनी निर्माण करण्यासाठी, व्यक्तीला मोहित करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी या तीनही गोष्टी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. या तीनही गोष्टींची सांगड जेव्हा एकत्रित होऊन, जेव्हा ह्या अभिमंत्रित वशीकरणाचा मंत्र म्हणून अभिमंत्रित करून जेव्हा 43 दिवस सतत ह्या संपर्कात ठेवाल आणि सतत तुम्ही त्या व्यक्तींशी संपर्क साधाल किंवा त्या व्यक्तींशी बोलण्याचा प्रयत्न कराल, तेव्हा दुपटीने त्याचा लाभ होईल. तुम्ही जे बोलत आहात ना, तुम्हालाही कळणार नाही की लोकं कशी अट्रॅक्शन व्हायला लागतात, म्हणजे कशी लोकं माझ्याकडे मोहित होतात. तुम्ही जोपर्यंत करणार नाही तुम्हाला कळणार नाही. करायला सुरुवात करा, तुमचं तुम्हाला त्याचा अनुभव यायला लागेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.